हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्व? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी मोनिका स्वागत करते आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत jewellery collection, कारण माझ्या भरपूर मैत्रिणींच्या कमेंट होत्या की तुझ्याकडे कुठलं jewellery collection आहे किंवा तुझे मंगळसूत्र कसे आहेत, तुझ्याकडे लॉंग गंठन कसे आहेत, हे आम्हाला दाखव किंवा आमच्यासोबत शेअर कर. त्यामुळेच मी आज jewellery collection दाखवत आहे, पण ते माझं नसणार आहे, माझ्या मुलीचं jewellery collection असणार आहे. तिच्या शाळेत कार्यक्रम वगैरे असतात, जेव्हा ती डान्समध्ये वगैरे भाग घेते तेव्हा तिला वेगवेगळ्या लुकसाठी वेगवेगळी ज्वेलरी हवी असते आणि ती मी रेंटनं वगैरे न घेता तिच्यासाठी डायरेक्ट खरेदीच केलेली आहे. कारण एकदा ज्या गोष्टी अशा घेऊन ठेवल्या ना त्या लाईफ टाईमसाठी होतात, भरपूर दिवस वापरतासुद्धा येतात. त्यामुळे भरपूर असं तिच्याकडे jewellery collection झालेलं आहे. आणि कधीकधी सणावारांमध्ये सुद्धा तिच्यासाठी जी काही खरेदी केलेली असते ते सुद्धा तिच्याकडे आहे. म्हणून म्हटलं माझ्या अगोदर माझ्या मुलीचं jewellery collection दाखवते आणि या व्हिडिओला कसा रिस्पॉन्स भेटेल त्यावरती मी माझं jewellery collection दाखवणार आहे. कारण माझ्याकडे सुद्धा भरपूर अशा गोष्टी झालेल्या आहेत, त्या युनिक आहेत, नवीन आहेत किंवा ट्रेंडी आहेत. कारण मला सुद्धा कुठे फिरायला गेले किंवा कुठे बाहेर गेले तर मला अशा नवीन नवीन दिसणाऱ्या गोष्टी मला घ्याव्याशा वाटतात आणि मी त्या खरेदीसुद्धा करत असते. त्यामुळे माझ्याकडे सुद्धा मंगळसूत्र म्हणा किंवा कानातले म्हणा असे भरपूर सारं कलेक्शन झालेलं आहे. पण ते मी या व्हिडिओ नंतर दाखवणार आहे, कारण या व्हिडिओला मी अगोदर पाहिल कसा रिस्पॉन्स येतो, छान रिस्पॉन्स आला तरच तो मी व्हिडिओ अपलोड करेल. तर चला जास्त वेळ न घालवता सुरू करते मी आजच्या आपल्या ज्वेलरी कलेक्शनला, म्हणजे माझ्या मुलीचं jewellery collection आहे हे. तर हे बघा, हे पूर्ण डब्बा तिचाच भरलेला आहे. ह्यातल्या तरी बऱ्याचशा गोष्टी मी काढून ठेवल्या, कारण काही काही खराब झाल्या होत्या आणि तिचं कसं असतं, आल्यानंतर ती व्यवस्थित ठेवत नाही, मलाच तिचं सगळं उचलून या डब्यामध्ये ठेवावं लागतं. म्हणून ज्या काही गोष्टी खराब झालेल्या आहेत त्या काही मी दाखवत नाही, पण ज्या मला वाटल्या तुमच्याशी शेअर कराव्यात त्याच आत्ता दाखवत आहे. आणि याच्यामध्ये बऱ्याचशा तिला गिफ्ट वस्तूसुद्धा मिळालेल्या आहेत, ते सुद्धा मी सांगणारच आहे. तर चला सुरू करते मी. हा बघा, हा नेकलेस टाईप आहे, एक सेट आहे गळ्यातला. तर हा तिला भावाच्या लग्नामध्ये घेतला होता, म्हणजे तिच्या घागऱ्यावरती मॅचिंग होईल असा घेतला होता आणि खूप सुंदर आहे. ज्या ज्वेलरीचे फोटो माझ्याकडे असतील ते फोटो मी इथे वरती लावून देईल. तर बघा खूप छान आहे आणि मी सुद्धा तिच्या ज्वेलरी कधी कधी ट्राय करत असते, मला सुद्धा खूप आवडतं असं वेगवेगळं घालायला. तर हे बघा, त्यानंतर बघा हे असं आहे, खूप छान आहे, खूप नाजूक आहे. हे मी म्हणजे माझ्यासाठीच घेतलं होतं, पण मी कधी घातलं नाही, तीच घालते हे. मग ते साडीवर वगैरे तिला छान दिसतं, जातं साडीवरती, त्यामुळे तीच घालते हे. आणि खूप नाजूक आहे, खूप छान आहे. हे बघा, मला तर खूप आवडतं, पण मी कधी घालण्याची वेळ आलीच नाही हे असं. त्यानंतर हा एक आहे बघा सेट, असा पूर्ण गळ्याबरोबर बसतो आणि हे वन पीस वगैरे घातल्यानंतर छान दिसतो. असा एक आहे सेट.
आणि ह्या सेटवरती, हे सेट मी दाखवला ना अगोदर, त्यावरती असे कानातले सुद्धा आहेत. खूप छान आहेत कानातले सुद्धा, पण तिला कानातले यूज करता येत नाही कारण ऑलरेडी तिच्या कानामध्ये सोन्याचे आहेत, त्यामुळे हे जे काही भेटतात ना ते ती यूजच करत नाही, हे आहे असेच राहतात. खूप सुंदर आहेत बघा. त्यानंतर हे एक असं आहे, हे तिच्या आजीनं घेतलं होतं, म्हणजे जेव्हा ती घरी गेली होती गावी त्यावेळी काहीतरी कार्यक्रम होता आणि तिचं सगळी ज्वेलरी इथेच राहिली होती, मग त्यावेळी त्यांनी हा एक सेट घेतला होता. हा पण असा गळ्याबरोबर बसतो आणि सुंदर वाटतो. ती व्यवस्थित अजिबात ठेवत नाही तिची ज्वेलरी, ते मलाच उचलून ठेवावं लागतं तिचं सगळं. हा एक आहे बघा, छान आहे. हा तिच्या मामीनं गिफ्ट केला होता तिला, तिचा बर्थडे होता त्यावेळी. छान दिसतो हा पण. त्यानंतर हा बघा, शक्यतो आहे ना तिला असं वरती चिटकून गळ्याला असंच आवडतं. तिला जर कधी ज्वेलरी घ्यायची असेल ना तर शक्यतो मी तिच्या चॉईसचाच अगोदर विचार करते, तिला कुठला आवडतंय. तर हे बघा, हे पण खूप सुंदर आहे. तिच्या काकूनी दिला असेल तिला, यात्रेमध्ये घेतलं होतं तिच्यासाठी गिफ्ट त्यांनी, माझ्या जावेनी. तर हे बघा, हे पण खूप छान आहे, लाईट वेट आहे, मस्त दिसतं हे. आणि त्यानंतर हे एक आहे बघा, हे पण खूप सुंदर आहे, असा दिसतोय का तुम्हाला? खूप छान आहे. आणि हा तिला बुमरो या गाण्यासाठी आम्ही घेतला होता, ऑक्सिडाइज ज्वेलरी हवी होती त्या गाण्यावरती, तर हे आम्ही इथे लावलं होतं तिच्या, हे असं करून व्यवस्थित हे असं करून लावलं होतं. तर तो फोटोसुद्धा आहे माझ्याकडे, तो सुद्धा इथे वरती दाखवते मी. खूप सुंदर आहे. आणि हे भरपूर कॉस्टलीसुद्धा पडलं होतं, कारण ऑक्सिडाइज जी ज्वेलरी असते ती खूप कॉस्टली जाते. आता लक्षात नाही मला कितीला बसली होती, पण खूप कॉस्टली गेली होती ही. म्हणजे तिच्या कलेक्शनमधले हे सर्वात कॉस्टली आहे. ही अशी आहे बघा. आणि त्यानंतर ही एक असा आहे हार, हा सुद्धा ऑक्सिडाईजमध्येच आहे आणि हा सुद्धा त्या बुमरोसाठीच आम्ही घेतला होता, कारण सगळं जे काही पाहिजे होतं ते ऑक्सिडाईजमध्येच पाहिजे होतं तिला. खूप सुंदर आहे, मला एवढा आवडला होता ना हा सेट, खूप सुंदर आहे. यावरती कानातले सुद्धा आहेत. तर हे असे आहेत बघा कानातले, पण कानातले घालायला तिला होतच नाही, म्हणून आम्ही काय करतो, जर तिनं कधी अंबाडा वगैरे घातला असेल तर त्याच्या पाठीमागे असं लावतो, किंवा मग इथे मी असं ते स्टिकर भेटतात ना चिटकवायचे, तिथे असं चिटकून देत असते मी. आणि त्यानंतर तिच्याकडे आहे असं बाजूबंद, माझंच होतं ते, पण आता माझ्या काही कामी नाही आहे त्यामुळे मी तिला दिलेलं आहे. हे बघा असं बाजूबंद माझ्यापेक्षा तिलाच जास्त ज्वेलरी लागते, कारण तिच्या शाळेमध्ये प्रत्येक महिन्यामध्ये एक तरी कार्यक्रम असतो, मग तेव्हा तिला वेगवेगळा लुक करण्यासाठी हे सगळं उपयोगी पडतं. आणि त्यानंतर हा एक सेट आहे बघा. आता हे थोडंसं खराब झालंय, हे मी बदलेल प्रत्येक सेटचं. हे जे काही दोरे असतात ना हे खराब झालेले आहेत, ते मिळतात पण दुसरे जरी लावायचे असतील आपल्याला तर मिळतात, त्यामुळे हे दुसरेच लावून घेणार आहे मी. तर हा एक आहे बघा, हा असाच घेतला होता आम्ही. असं वाटलं होतं की कधी साडी वगैरे घातल्यानंतर होईल, पण तिनं अजून एकदासुद्धा ट्राय केला नाही, आहे असाच आहे हा. त्यानंतर हे असं एक आहे बघा, हे सुद्धा ऑक्सिडाईजमध्येच आहे आणि हा सुद्धा तिच्या काकूनीच घेतला होता यात्रेमध्ये, कारण आमच्या गावची यात्रा खूप मोठी असते आणि मग यात्रेमध्ये असं काय काय युनिक येतं तर ते आम्ही खरेदी करत असतो. तर हे बघा छान दिसतंय ना. तिची काकू पण म्हटली होती तिला कार्यक्रमामध्ये असं वेगवेगळं घालायला पाहिजे असतं, त्यामुळे मग असंच त्यासुद्धा गिफ्ट करत असतात. त्यानंतर हा असा एक हार आहे तिच्याकडे, हा सुद्धा गळ्याबरोबरच बसतो, खूप दिवसांपूर्वीचा आहे हा, सुंदर दिसतोय ना. हे असं ब्रेसलेट आहे, भरपूर साऱ्या गोष्टी तिला आवडतात. ही एक अशी ठुशी आहे बघा, किती नाजूक आहे, म्हणजे साधी आहे ही, हिला काही जास्त म्हणजे जास्त महाग वगैरे पडली नव्हती, अशी साधी आहे आणि तिला इमर्जन्सी पाहिजे होती त्यामुळे ही घेतलेली आहे. खूप साधी आहे ही. हे बघा ठुशी मस्त नाजूक गळ्याबरोबर बसते. आपण जर मराठमोळा लुक करणार असेल तर अशा ठुशा वगैरे खूप कामी येतात. आणि त्याचबरोबर ही सुद्धा ठुशीच आहे, अशी मोत्यांमध्ये बनवलेली ही एक ठुशी, ही सुद्धा ठुशीच आहे. तर ठुशी भरपूर आहेत तिच्याकडे. हे बघा, हे पण असं वरतीच येते गळ्याला चिटकून, हे पण मोत्यांमध्येच आहे, सुंदर दिसतं. वेगवेगळ्या प्रकारचा लुक करायला हे कामी पडतं. आणि अगोदर तो सेट दाखवला ना, त्याच्यासोबत आलेले हे कानातले, पण तिने यूज केले नाही. त्यानंतर असं एक आहे चैनसारखंच आहे. खूप गोष्टी तिनं घेऊन ठेवलेल्या आहेत, खूप गोष्टी लागतात तिला. आणि त्यानंतर असा एक हार जो की आर्टिफिशियल आहे, जास्त कॉस्टली पण नव्हता हा, पण तिला मराठमोळा लुक करायचा होता, म्हणजे एक शेतकऱ्याचं गाणं होतं त्याच्यामध्ये तिला असं ज्वेलरी पाहिजे होती आणि तेव्हा हा घेतलेला आहे. हे बघा, हे काय आहे ओळखा बरं. तर हे नथ सारखं दिसतंय पण ही साडी पिन आहे, ही माझी आहे, तिच्या बॉक्समध्ये होते म्हणून दाखवली. युनिक युनिक खूप सारं कलेक्शन आहे आणि तुम्हाला जर ते पाहायचं असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओमध्ये मला कमेंट करायला अजिबात विसरू नका. तुम्ही जर कमेंट केली ना आणि जास्तीत जास्त कमेंट असतील की माझं ज्वेलरी कलेक्शन बघायचं आहे तरच मी ते दाखवणार आहे, त्यामुळे जास्तीत जास्त कमेंट करा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या फॅमिली फ्रेंडमध्ये शेअर करायला अजिबातसुद्धा विसरू नका. आणि तुमच्या घरात मुली आहेत का आणि असतील तर त्यांच्याकडे सुद्धा असं कलेक्शन झालेलं आहे का ते सुद्धा मला सांगायला अजिबात विसरू नका, कारण मुली असल्या की असं काही कलेक्शन असतंच आपल्याकडे. तर चला, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला सांगा. तर भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी खुश राहा, आनंदी राहा आणि सर्वात महत्त्वाचं आपले ब्लॉग पाहत राहा. Bye bye, take care, love you all.